मित्रो, नायक, महानायक आणि खलनायक याच्यामध्ये काय फरक असतो या अनुषंगानं आज आपण चर्चा करणार आहोत. नायक आणि महानायक दोन्ही माणसं असतात, दोघंही कामं करतात, दोघंही बोलतात, दोघंही सगळं ॲक्टिव्हिटी सगळ्यांच्या होतात, परंतु त्या ॲक्टिव्हिटीमध्ये, त्यांच्या कृतीमध्ये, त्यांच्या उक्तीमध्ये, त्यांच्या विचार करण्याच्या पद्धतीमध्ये, भावना निर्माण करण्याच्या पद्धतीमध्ये, कल्पना निर्माण करण्याच्या पद्धतीमध्ये फरक पडतो. या संदर्भानं आपण जर याचा एक एक मुद्दा आपण जर घेतला त्या अनुषंगानं आपण चर्चा करू. मूल्ये दोघाकडे असतात, एकाकडे असतात मानवी मूल्ये, एकाकडे असतात अमानवी मूल्ये. मानवी मूल्यांचा आविष्कार करत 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 महापुरुषांची वाटचाल सुरू असते. त्यांना त्यांची ओळख व्हायला वेळ लागतो. जेव्हा ओळख होते तेव्हा त्यांना महापुरुष, संत, मोठा माणूस अशा पद्धतीनं बोललं जाते. तर महापुरुष काय करतात? विचार जे की सकारात्मक विचारांची पेरणी करतात, सकारात्मक विचारांना फुलवतात. सर्वे सुखेन संतो सर्वे निरामय, सबका भला होय रे. आता ईश्वात्मके देवे तेने वाग्यज्ञ तोषावे, तोषोणी मज द्यावे पसाय दाने. खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाडो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. ही प्रार्थना असते त्यांची, उदात्त प्रार्थना असते आणि या पद्धतीनं त्यांची वाटचाल सुरू असते. ते संयमाचे शिखर असतात. संयम त्यांच्यामध्ये खूप असतो. संयम हे त्यांची दुबळेपणा नसतो, तर संयम हे त्यांचं सामर्थ्य असतं. आपल्या भावना, आपल्या कल्पना, आपले विचार आपल्या नियंत्रणामध्ये आणि आपल्या भावना, आपल्या कल्पना आणि आपले विचार हे सकारात्मक, या जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती दे कष्टविती परोपकारे. त्यांचा जो ध्यास असतो तो परोपकार, परोपकार पुण्य, परपीडा पाप, असे एक तुकोबारायांच्या अभंगामधलं या दोन ओळी आहेत.
आपण ह्या विचाराचा विचार केला, परोपकार. तुकोबाराया काय म्हणतात की इतरांवर उपकार करणे ह्याला पुण्य समजायचं आणि इतरांना पीडा देणं, त्रास देणं, विनाकारण त्रास देणं, विनाकारण त्रास देणारं बोलणं, विनाकारण आडवं येणं हे पाप आहे असं सांगितलेलं आहे. पुण्य इतरांना प्रेरणा देणं, प्रोत्साहन देणं, इतरांना योग्य मार्गदर्शन करणं, इतरांना ज्या ज्या गोष्टीमुळे मदत होईल ते ते करत राहणं म्हणजे पुण्य, असं तुकोबारायांचं वचन आहे. आता आपल्या कृती आणि उक्तीनं इतरांना जर मदत होत असेल, आपल्या योगदानानं इतरांना जर मदत होत असेल तर ते पुण्याचं कार्य आहे. आणि पुण्याचं कार्य करण्याची जी मानसाची जी भावना आहे, जो विचार आहे, जी कल्पना आहे, ही सकारात्मकतेतून येत असते. सर्वांचं कल्याण व्हावं ही त्यामागची एक भावना असते आणि ती भावना घेऊन ती महापुरुष जगत असतात. मित्रांनो, प्रत्येकामध्ये महापुरुषांचे बीज असतात आणि ते बीज जर फुलवत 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 नेलं तर ते मोठा होतो. पण ह्या मोठेपणाच्या वाटेमध्ये अनेक अडथळे असतात, अनेक अडचणी असतात, अनेक प्रश्न निर्माण करतात, अनेक समस्या निर्माण करतात. म्हणून तुकोबारायांनी एका ठिकाणी म्हटलेलं आहे, रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य आणि अंतर्बाह्य असा युद्धाचा प्रसंग आहे. रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन, असं त्यांचा विचार आहे. माझा जो संघर्ष चालू आहे ते आतलाही संघर्ष आहे. आतला काय संघर्ष असतो आपला प्रत्येकाच्या? बघा, तुकोबारायांनी सांगितले, मी पण सुद्धा आंतरिक संघर्ष केलेला आहे. आपला आंतरिक संघर्ष काय असतंय? आपल्या मनामध्ये सुद्धा, प्रत्येकाच्या मनामध्ये हे प्राथमिक अवस्थेमध्ये जे काही महापुरुष झालेले असतात त्यांच्याही प्राथमिक अवस्थेत ते माणसं एक सामान्य माणसंच असतात. सामान्यांचं असामान्यामध्ये रूपांतर होणं म्हणजे महापुरुषाचा जन्म होणं असते. आईच्या पोटातून महापुरुष जन्माला, महापुरुष म्हणून कोणी जन्माला येत नाही. महापुरुष आपल्या कृतीनं, आपल्या उक्तीनं, आपल्या शहाणपणानं, आपल्या त्यागानं, आपल्या आत्मविश्वासानं, आपल्या मानवी मूल्याच्या आविष्कारानं आणि ते सातत्यानं तशाच पद्धतीनं जीवन जगण्यातून होत असतो. लक्षात आलं?
महापुरुष हे जन्माला येत नसतात, महापुरुष हे घडवले जातात. हे घडवण्याचं काम त्यांचे गुरु करतात, ग्रंथ करतात आणि त्या ग्रंथ गुरु बरोबरच ते सुद्धा आंतरिक प्रेरणेनं, विधायक आंतरिक प्रेरणेनं ते जगायला सुरुवात करतात. त्यातून ते महापुरुष होतात. हे घडवून घेतात आणि घडवतात. हे महापुरुषांचं आणखीन एक वैशिष्ट्य असतं. महानायकांचं हे वैशिष्ट्य आहे. महापुरुष, महानायक, संत या अर्थानं हे शब्द घेतलेले आहे. घडताना घडवताना खूप काही भोगावं लागतं. कधी कधी भाकरीसारखं तव्यावर भाजावं लागतं. भाजलेलं बरं असतं, भट्टीतून निघाल्याशिवाय सोन्याला मोल नसतं. ही भावना आणि भूमिका घेऊन ते जगतात. जयांगी मोठेपण तयांगी यातना कठीण याची जाणीव महापुरुषांना असते, महानायकाला असते. त्यावेळेस ते त्या पद्धतीने जगतात. मानवी मूल्यांचाच आविष्कार करतात. संस्कृतीची निर्मिती करण्याचं काम महामानवांच्या, महानायकांच्या, संतांच्या हातून होत असते. बुडती हे जन न देखिवे डोळा म्हणून कळवळा येत असे, ही भावना, कळवळा येतोय म्हणून ते कृती, उक्ती आणि त्याग करत असतात. या जगाचं कल्याण करण्यासाठी ते त्याग असते. त्यागाची या मागची भूमिका त्यांची ती असते. तथागत गौतम बुद्धांनी घराचा, आपल्या राजवैभवाचा त्याग केला. तर त्यांना काय करायचं होतं, कशासाठी त्याग केला? तर अनेक प्रेरणा असतात. त्यातली एक प्रेरणा काय? जगाला दुःखमुक्त करणे. या जगामध्ये दुःख आहे, या जगाला दुःखमुक्त करायचं आहे. म्हणून त्यांनी सांगितलं दुःख आहे हे एक बाब, त्या दुःखावर उपाय आहे दुसरा बाब आहे. पण इथं काय सांगून ठेवलेलं होतं? त्यांनी उपाय सांगितलाय, दुःखावर उपाय आहेच आणि ते याच जन्मामध्ये आहे, असा वस्तुनिष्ठ आणि वास्तव आणि उपकारक संदेश त्यांनी दिलेला आहे. आता उदाहरण काय असतं, आपल्याला इथं काय सांगितलं गेलं होतं की या जन्मात जे दुःख भोगावं लागत आहे ते मागच्या जन्मीचं पाप आहे. मागच्या जन्मीचं पाप आता फेडत आहेस बेट्या, असं ते सांगितलं. पण तथागताने काय सांगितलं? नाही, दुःख आहे, दुःख चे उपाय देखील आहेत. ते उपाय आपण पुढच्या भागात बघणार आहोत. उपाय शोधले त्यांनी. जिथं समस्या आहे तिथं समाधान आहे, जिथं प्रश्न आहे तिथं उत्तर आहे, अडचणी आहे तिथं अडचणीवर मात करता येते, हे महापुरुष सांगतात. हे महापुरुषांच्या विचारधारेचा हा अंधार आहे, उजेड लावता येतो, उजेड निर्माण करता येतो. हे महापुरुषांच्या विचाराचा गाभा असतो. मग दुःखमुक्तीसाठी दुसरी महत्त्वाची गोष्ट, परिवर्तन. त्यांच्यामध्ये सातत्यानं ध्यास परिवर्तनात असतो. हृदय परिवर्तन करतात ते, विचार परिवर्तन करतात स्वतःचं, अगोदर ते स्वतःचं करतात, स्वतःचे विचार बदलतात, तुझ्या स्वतःच्या भावना बदलतात, स्वतःच्या कल्पना बदलतात, स्वतःचे विकार बदलतात. विकाराला विचारामध्ये रूपांतर करतात, म्हणजे तिथून महापुरुष होण्याची वाटचाल सुरू होते, महानायक होण्याची वाटचाल सुरू होते. मी सांगत होतो तुकोबारायांच्या संघर्षाबद्दल. आंतरिक संघर्ष काय असतो? आपल्या मनामध्ये विकाराचा उदय होत असतो, राग येतो, चीड येते, संताप येते, द्विधा अवस्था असते, हे करू का ते करू असते. हे सगळं विधायक काम आपण सुरू करतोय, लोक वाईट बोलतायत, वाईट टीका टिप्पणी करतायत, आपला हेतू चांगला आहे असं वाटतंय आणि मग हे इतरांसाठीच आपण करतोय, तर मग आता थांबूया. काही जण थांबतात, विधायक काम करण्यापासून थांबतात. कोणामुळं थांबतात? विकारी लोकांमुळे थांबतात, टीकाकारांमुळे थांबतात. मित्र, टीकाकार हे आपले मित्र असतात. टीकाकार म्हणजे आपला आरसा असतो, आरसा. टीकाकार म्हणजे आपला मार्गदर्शक असतात, आपल्याला ते कामाला प्रेरित करतात, आपल्याला जबाबदारीची जाणीव करून देतात. तुम्ही एखादं काम सुरू केलं आणि बंद जर पाडलात ते काम तुम्ही, पण टीकाकार तुम्हाला जाणीव करून देतात, काय मग हां हां तुमच्या कामाचं कुठपर्यंत आलं, काय झालं ते कामाचं, हा लय जोरात चाललं होतं, हा काय झालं? म्हणजे जे अडथळे आणत होते ते सुद्धा विचारतात कामाचं कुठपर्यंत झालं, काय झालं, सुरू करा. आणि तुम्ही काय करा, गोंधळ पांघरून झोपा, लुगड्यामध्ये झोपा. म्हणजे काम करणाऱ्याला अडथळे आणायचे, त्याच्याबद्दल वाईट साईड बोलायचं, आपण काहीच न निष्क्रिय राहायचं, उदास राहायचं, निराश राहायचं, दारू पिऊन झोपायचं टर, आणि अजून उठलं की अजून सुरूच, कुठं अडथळे आणता येतील, कुठं अडचणी आणता येतील, कुठं त्रास देता येईल. मित्र, हे या महापुरुषांची जाणीव असते. म्हणून महापुरुषांच्या मनामध्ये उदासीनता, नैराश्य येत असतं. या सगळ्या परिस्थितीचा सामना करताना पण अशाही परिस्थितीमध्ये महापुरुषांना गुरु असतात, प्रेरणादायी मित्र असतात, प्रेरणादायी कुटुंबातली व्यक्ती असते. संत ज्ञानेश्वर महाराजांना इथल्या विषमतावादी व्यवस्थेतील लोकांनी अपमानित करण्याचा, त्रास देण्याचा प्रयत्न केला. त्या कुटुंबातलाच तसा त्रास दिला, गावाच्या बाहेरच त्यांना काढलेलं होतं.
काय त्याचा गुन्हा त्यांच्या वडिलांचा? तर गुरुच्या आज्ञेने संन्यासी झाल्यानंतर ते परत काय आले? संसारात आले. गुरुची आज्ञा, गुरु म्हणजे परब्रह्म, गुरुर ब्रह्म गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म. एकीकडं गुरुचा असा गौरव करायचा आणि गुरुनं एक आज्ञा केली, कारण रुक्मिणींना विठ्ठलपंतांच्या म्हणजे ज्ञानेश्वरांच्या वडिलांनी संन्यास घेतलेला होता ज्या गुरुकडून. विठ्ठलपंताची पत्नी रुक्मिणी म्हणजे रुक्मिणी आणि विठ्ठलपंत हे संत ज्ञानेश्वर, संत मुक्ताई, निवृत्तीनाथ सोपान महाराजांचे हे सगळे भावंडांचे आईवडील कोण? विठ्ठलपंत कुलकर्णी आणि रुक्मिणी विठ्ठलपंत कुलकर्णी, हे दोन जोडपं. विठ्ठलपंतांनी दीक्षा घेतली, गुरुदीक्षा. मग त्यानंतर रुक्मिणी अस्वस्थ झाल्या, त्या देवदर्शनाला फिरत होत्या, गुरु आपला नवरा कुठे गेला याचा शोधही घेत होत्या. तेव्हा एका ठिकाणी त्या गेल्या, त्या ठिकाणी गुरु भेटले, जे की विठ्ठलपंतांचे गुरु. विठ्ठलपंतांना ज्यांनी गुरुदीक्षा दिली, या जेव्हा रुक्मिणी त्या गुरुच्या पाया पडतात तेव्हा गुरु नेहमीप्रमाणे आशीर्वाद देतात, अष्टपुत्र सौभाग्यवती भव, तुला 8 पुत्र हो. तेव्हा ती रडायला लागते रुक्मिणी, आता माझा नवरा तर संन्यास होतो म्हणून निघून गेला, आता मी कसं कसं पुत्र करू? आपली व्यथा गुरु पुढे मांडली. मग गुरुनी सांगितलं, शोध घेतला गुरुनी, अरे हे असा माणूस तर आपल्याच येत आहे, आपलाच शिष्य आहे. त्यांना आज्ञा दिली, माझी आज्ञा आहे, गुरु आज्ञा आहे, विठ्ठलपंता तुम्ही जा आणि संसार करा. विठ्ठलपंतांनी गुरुची आज्ञा मानली. गुरुर ब्रह्म गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म. हे उद्गार, गुरुविषयी निष्ठा. आले आणि संसार केला, त्यातून हे 4 बालकं झाले, निवृत्तीनाथ, सोपानदेव, ज्ञानेश्वर, मुक्ताई. लोकांनी पूर्वी संन्यासाची पोरं म्हणून त्रास देणं सुरूच केलं होतं. संन्यासी यांना मग गावाच्या बाहेर काढलं तिथल्या विकृतीने. ती विकृती पण विकृती म्हणत नाही स्वतःला, संस्कृती म्हणत होती, संस्कृती. यांना बाहेर काढले विठ्ठलपंतांना आणि भावंडांना.
संन्यासी संन्यास घेऊन लेकर केला म्हणून. मग पण आता या लेकरांना अशा पद्धतीचा छेळाला कंटाळून विठ्ठलपंतांनी याच्यातून प्रायश्चित्त, मला शिक्षा करा बाबा पण लेकराला नको, या लेकरांना तरी या त्रासातून मुक्तता होईल म्हणून प्रायश्चित काय सांगितलं तेव्हा प्रायश्चित तिथल्या खुनी लोकांनी, मर्डर ते एक प्रकारचं त्यांच्यावर आजच्या भाषेमध्ये त्यांना मारून टाकायला प्रेरित केले म्हणून तर त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो आजच्या भारतीय संविधानानुसार. पण त्यावेळी ते त्यांच्याच हातात संविधान होतं आणि त्यांच्याच हातात होतं संविधान आणि त्यामुळं ते त्यांनी सांगितलं आता तुम्हाला काय आहे, मृत्यू दंड, मृत्यू हेच त्याच्यावर शिक्षा आहे. मग विठ्ठलपंतांनी निर्णय घेतला की आपण आता हे जीव सोडायचा. विठ्ठलपंत जाणार म्हटल्यानंतर रुक्मिणी म्हटली मी पण राहणार नाही, मी पण नेणार. लेकरांना झोपवलं, सर्व जाणीव करून दिली निवृत्तीनाथाला पण. गेले गंगेमध्ये, पाण्यामध्ये आपला देह टाकला, मृत्यू झाला. खुनी लोकांनी त्यांचा जीव घेतला. अशा परिस्थितीमध्ये, अशा सिच्युएशनमधून जात असताना संत नामदेव, संत ज्ञानेश्वर महाराज भिक्षेला गेलेले असताना त्यांना त्रास दिला गेला. तेव्हा ते अपमानित झाले नाही. एका दिवशी झोपडीमध्ये बसले, ताटी लावून झोपाटा लावून बसले, मध्ये उद्विग्न झाले. तेव्हा त्यांचे गुरु, म्हणलं गुरु आवश्यक असतात. गुरु म्हणजे आपल्या जीवनाचं होकायंत्र असतं. जेव्हा प्रत्यक्ष गुरु नसतात तेव्हा ग्रंथ गुरु असतात. गुरु म्हणजे आपले आई वडील आपले गुरु असतात. म्हणून आता त्या गुरुपौर्णिमेला मी या सर्व गुरूंविषयीची कृतज्ञता, मला ज्यांनी ज्यांनी मार्गदर्शन केलं त्यांच्याविषयीची कृतज्ञता म्हणून वृक्षारोपण करणार आहे मी, त्यांच्या स्मरणार्थ, त्यांच्याविषयीची कृतज्ञता म्हणून. तर मित्र, मी तुम्हाला सांगत होतो हे महापुरुष ना गुरु असतात. मग त्या ठिकाणी काय सांगितलं उद्विग्न झालेल्या संत ज्ञानेश्वराला, तुम्ही तरुणी जगतारा ताठी उघडा ज्ञानेश्वरा. संत झाले तुम्ही तरुणी ताटी, तुम्ही तरुणी जगतारा, ताठी उघडा ज्ञानेश्वरा. जग झाले वनही संतजन व्हावे पाणी. जगाने जर अग्नी झालं तर संतांनी पाणी व्हावं. संत तेने व्हावे जग बोलणे सोसावे, अशा विचारची पेरणी त्यांनी केली. आणि यामुळे संत ज्ञानेश्वर महाराज बाहेर आले. तुम्ही तरुणी जगतारा ताठी उघडा ज्ञानेश्वरा, या विचाराने माणसं बदल होतात. विचाराने माणसांमध्ये बदल होतो. विचाराची पेरणी इतकी प्रेरणादायी, उत्साहवर्धक असायला पाहिजे, इतकी वस्तुनिष्ठाने असायला पाहिजे, माणसाच्या हृदयात बदल होतो. तर हे तो बदल झाला. तर मित्रो, महापुरुषांमध्ये सुद्धा अशी उदासीनता येऊ शकते. म्हणून महापुरुष हे या उदासीनतेतून बाहेर येऊन त्या दिशेनं काम करतात. दुसरा एक मुद्दा सांगून आज आपण थांबणार आहोत. महापुरुषांचं वैशिष्ट्य माणसं संपून टाकणे नाही. माणसं त्यांनाही राग येतो, पण ते ते बदला घेत नाहीत, ते बदल घडवण्यासाठी ते अग्रेसर असतात. हृदय परिवर्तनावर त्यांचा विश्वास असतो. ते विकृत माणसाला संपवत नाही, त्या विकृत माणसाच्या मनातली विकृती संपवतात. त्याला संपवून टाकणे हे आहे हेतू नसतो महापुरुषांचा. त्याला संपन्न करणं वैचारिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या, बौद्धिकदृष्ट्या, आत्मिकदृष्ट्या हे त्यांचं वैशिष्ट्य असते. कारण त्यांना माहीत असते विकृती संपूनच संस्कृतीचा उदय राहतो. आणि संस्कृती जी निर्माण केलेली आहे, विधायक संस्कृती इथल्या महापुरुषांनी, महामानवांनी, संतांनी तयार केलेली आहे. संत कोण? तुकोबाच्या भाषेमध्ये संत आणि हे महापुरुष कोण आहेत? जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. तुका म्हणे तोची संत सोशी जनाचे आघात. जगाचे आघात प्रहार सहन करूनही त्या आघात करणाऱ्यांसाठीच काम करणं, आघात करणाऱ्यांसाठी काम करणं फार मोठी त्यागाची गोष्ट आहे. साध्या येथे पाहिजे जातीचे एरा गबाळ्याचे काम नव्हे, असं संत तुकोबारायांनी सांगून ठेवलेली. इथं जात हा उल्लेख जातीवाचक नाही तर गुणवैशिष्ट्यवाचक आहे. तर मी सांगत होतो ते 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 सूड उगवत नाहीत, तर त्यांच्यामध्ये परिवर्तन घडवून आणून त्यांना विधायक दिशेनं नेण्याचं काम करतात. त्यांच्यामध्ये तथागत गौतम बुद्धांच्या संदर्भातलं मी एक उदाहरण सांगेल, अंगुलीमालांचं. जो अंगुलीमाल एक माणूस मारून टाकला की त्याची एक अंगुलीची माळ घालायचा, एक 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 ओवायचा, इतके माळा झाले होते, इतक्या जणांना मारून टाकलेलं होतं त्यानं, इतकं क्रूर त्याचं शिखर होतं ते. तथागताने ही गोष्ट कळली आणि त्यांचं हृदय परिवर्तन करण्यासाठी ते गेले. त्यांनी हृदय परिवर्तन घडून आणले. तुम्ही तेवढ्या उंचीचे नसल्यामुळं अशा विकृत लोकांना, अशा क्रूर लोकांच्या समोर तथागत जसे गेले तसं तुम्ही जाऊ नका. लक्षात आलं? उजेडच अंधार दूर करू शकतो. आपल्याला उजेड बनावं लागेल अंधार दूर करण्यासाठी, हे लक्षात ठेवा. हळूहळू करता येते ते. तितकी उंची गाठावं लागते, तितकी आपल्या विचाराचं, कल्पनेचं, भावनेचं, भावनेचं तेज एवढं निर्माण व्हावं लागते की त्याच्या अंतकरणात हृदय परिवर्तन होत असते, त्यांच्या वाणीनं हृदय परिवर्तन होत असते, आश्चर्यचकित होतात. तसं एवढा भव्य दिव्य राजबिंडा, विचारांचा हिमालय, भावनेचा हिमालय, त्यागाचा हिमालय, प्रज्ञेचा हिमालय तथागत. अशामुळे त्यांचं हृदय परिवर्तन झालं. अशा वेळी आपण तो प्रयत्न करायचा नाही तशा पद्धतीचा. तितक्या लोकांच्या आपण हळून छोटे छोटे माणसं हाताळायची आपण, पण नको ते काढून टाकणे हे महापुरुषांचं. म्हणून तर त्या तथागतांच्या विचारांना जेव्हा जेव्हा आपल्या देशातले माणसं दुसऱ्या देशात जातात तेव्हा तथागतांच्या देशातून आलो म्हणून सांगतात, मनूच्या देशातून आलो म्हणून सांगत नाहीत. लक्षात आलं? तथागतांना जग ओळखते, जग तथागतांच्या विचारासमोर नतमस्तक होते. म्हणून आज जगाला बुद्ध नको आहेत, सॉरी, आज जगाला युद्ध नको आहे, बुद्ध हवा आहे असं जे म्हणत आहेत. जगाला युद्ध नको, बुद्ध हवा हे जग सुद्धा म्हणत आहेत. म्हणजे शांतीचं प्रतीक, शांतीचा हिमालय, अहिंसेचा टोक तथागत. ही अहिंसेचा विचार सर्वांच्या अंतकरणात जर गेला, हिंसा संपवली या जगातली, तर जग अधिक सुखी होईल. पण अहंकारामुळे, सत्ता स्पर्धेमुळे, विकृत लोकांच्या हातामध्ये नेतृत्व गेल्यामुळे या देशामध्ये नव्हे जगामध्ये अशांतता आहे. हे जगातली अशांतता जर संपवायचं असेल तर जगातली अशांतता संपवायचं असेल तर अहिंसेचं तत्व, सद्भावनेचं तत्व, प्रेमाचं तत्व, तर येशू ख्रिस्तानी प्रेम करा हा संदेश दिलेला आहे. ह्या तत्वाचा आविष्कार जर लोकांनी केला तर जगा युद्धमुक्त झालं तर या जगातली शांतता, सुख, समृद्धी नांदेल आणि अनेक जग आत्तापेक्षा कितीतरी पटीनं उंचीवर जाईल.
म्हणून महात्मा गांधीजींचा सुद्धा हृदय परिवर्तनावर भर होता, महात्मा फुले यांचा सुद्धा हृदय परिवर्तनावर भर होता. त्यांच्यावर जेव्हा मारेकरी आले आणि मारेकऱ्यांच्या लक्षात आलं हे महापुरुष आहेत, सावित्रीबाई फुले म्हणाल्या, आता मारायला ना थोडा माणूस गडबड गोंधळ होतेच, थोडंसं अस्वस्थता वाढते, अस्वस्थ व्हायचं नाही. अहो, ज्या बहुजनांसाठी तुम्ही काम करता आहात त्याच बहुजनातली ही लोक आहेत, तुम्हाला मारून टाकायला आलेली आहेत. पण त्यामागचं डोकं हे नासलेलं डोकं होतं, त्या नासलेल्या डोक्याने त्या मारेकऱ्यांना पाठवलेलं होतं, नासक्या कांद्याने ते तसं केलेलं होतं. मग तेव्हा ही गोष्ट लक्षात आली त्या मारेकऱ्यांच्या, तेव्हा त्यांनी सांगितलं की आता आम्ही तुम्हाला मारणार नाही, ज्यांनी तुम्हाला मारायलासाठी पाठवले त्यांचं डोकं उडून टाकतो. तेव्हा तथा महात्मा फुले म्हणाले, डोके उडवून टाकून क्रांती होत नसते, समाज बदलत नसते, तर डोक्यातले विकृत विचारच बदलावे लागतील तेव्हा क्रांती होऊ शकते. असा विचार महापुरुष करत असतात. म्हणून पुढच्या भागामध्ये आणखीन काही महापुरुषांचे त्यांचे काय कार्य असते, त्यांचे विचार करण्याची पद्धत कशी असते, भावना कशा ते व्यक्त करतात, कल्पना कशा असतात, अशा वेगवेगळ्या अनुषंगानं काही उदाहरणं घेऊन बघणार आहोत आणि खलनायकांच्याही आढावा आपण पुढच्या भागात घेणार आहोत. धन्यवाद.